ओम शांती. 24 डिसेंबर 1974ची ही अव्यक्तवाणी आहे. या अव्यक्तवाणीचे टायटल आहे, एक वेळा मदत देणे म्हणजे शेवटपर्यंत मदत घेणे. बापदादा म्हणतात, जसे कृष्णाला सृष्टीच्या ग्लोबवर दाखवतात तसंच चित्र आपलं प्रॅक्टिकलमध्ये पण बनवायला पाहिजे. हा व्यक्त देश या पुराणी दुनियापासून उपराम, व्यक्त भाव आणि व्यक्त वस्तू सगळ्यांपासून उपराम, म्हणजेच वर साक्षी होऊन उभे आहेत. जसे पायाच्या खाली ग्लोब दाखवतात आणि ग्लोबच्या वर बसलेला दाखवतात, तसेच मालिकपण व अधिकारीपण स्वतःमध्येही आणायचं आहे या पुराणी दुनियामध्ये. जसे की आपले स्वइच्छेने आपल्या रचलेल्या संकल्पाच्या आधाराने अव्यक्तपासून व्यक्तमध्ये येतात, व्यक्ती व वस्तूंच्या आकर्षणाच्या अधीन होऊन नाही. जसे लिफ्टमध्ये चढतात, स्विच आपल्या हातात असते, पहिला मजला, दुसरा मजला. स्विच जर नियंत्रणाच्या बाहेर गेले तर काय परिणाम होईल? मध्येच लटकून जाईल ना. तसेच काळ म्हणजेच वेळ, काळावर विजयी बनायचे आहे. वेळेवर विजय म्हणजेच काळावर विजय. आपल्याला निराकारी स्थिती व अव्यक्त स्थितीमध्ये स्थित तर करतात, पण जितका वेळ स्थित करायचे आहे तितका वेळ स्थिती राहत नाही. स्टेजचा अनुभवही होते, मेहनतही करतात, पण काळावर विजय मिळत नाही. याचे कारण आहे की दिवसा नेहमी नेहमी वेळ वाया जातो, व्यर्थच्या वर अटेन्शन नाही. कोणत्याही गोष्टीत जर एक वेळ जेव्हा गरज असेल तेव्हा कोणत्याच संकल्पाशिवाय आज्ञा समजून सहयोगी बनतात, अशा सहयोगींना बापदादा अंतपर्यंत सहयोग देण्यासाठी बांधलेला आहे.
नेहमी योगी भव आणि नेहमी पवित्र भव हा फोर्स म्हणजेच शक्तिस्वरूपचा अनुभव होत नाही तर त्याला शक्तिस्वरूप म्हणता येणार नाही, पण त्याला शक्तिस्वरूप बनण्याचा अभ्यासी म्हणता येईल. कारण स्वतःला स्वरूप नेहमी आणि स्वतःच स्मृतीमध्ये राहते. जसे आपले साकार स्वरूप नेहमी आणि स्वतः लक्षात राहते, त्याचा अभ्यास करावा लागत नाही. असेच आपले निजी स्वरूप व वरदानी स्वरूप नेहमी स्मृतीमध्ये राहायला पाहिजे. अपवित्रता विस्मृत होऊन जायला पाहिजे. याला म्हणतात वरदानांचा कोर्स करणे. योगी भव आणि पवित्र भव. बाबांनी हे वरदान दिले आहे. जसे सप्ताह कोर्स झाल्याशिवाय कोणालाही क्लासमध्ये येऊ देत नाही, तसेच ब्राह्मण मुलं जे हे प्रॅक्टिकल कोर्स संपवत नाही तोपर्यंत बाप दादा व ड्रामा त्यांना कोणत्याही क्लासमध्ये येऊ देत नाही, म्हणजेच फर्स्ट क्लासमध्ये येऊ देत नाही. फर्स्ट क्लास म्हणजे सतयुगची आदी. कोणत्याही प्रकारची अपवित्रता आली तर असा अनुभव झाला पाहिजे की हा संस्कार वा स्वरूप माझा नाही, पण माझ्या गेलेल्या जन्माचा, पास्ट जन्माचा आहे. मी ब्राह्मण आहे आणि हे शूद्रांचे संस्कार आहेत, असे आपल्याला वेगळे म्हणजेच दुसऱ्यांचे संस्कार आहे असा अनुभव होणे, याला म्हणतात न्यारा आणि प्यारा. जसे देह आणि देही अलग अलग दोन वस्तू आहेत, पण माहीत नसल्यामुळे दोन्हीला एक केले. तसेच माझे आणि मी एक झाले, या चुकीमुळे परेशानी आणि दुःख व अशांती प्राप्त होते. असेच अपवित्रता आणि विस्मृतीचे संस्कार जे की माझे म्हणजे ब्राह्मणपणचे नाही पण शूद्राचे आहेत असे समजल्याने ब्राह्मण स्वरूप लक्षात राहते. पहिला पाठ पवित्र भव, योगी भव प्रॅक्टिकल स्वरूपमध्ये आणायचे आहे. तेव्हाच बाप समान आणि बापच्या समीप येण्याचे अधिकारी बनू शकतात. ओम शांती.